नाशिक शहर जिल्ह्यामध्ये गणेशोत्सवाची मोठ्या उत्साहात धूम सुरू असून सामाजिक, शैक्षणिक आणि कृषी क्षेत्रातील योगदानाची दखल घेऊन प्रभाग दहा अंतर्गत येणाऱ्या पिंपळगाव बहुला, अशोकनगर, श्रमिकनगर, जाधव संकुल भागामध्ये नाशिक जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती, त्याचबरोबर विविध कार्यकारी विकास सोसायटी पिंपळगाव बहुलाचे माजी चेअरमन विश्वास नागरे यांना विविध मंडळांकडून गणेशाच्या आरतीचा मान मिळत आहे. गणेशोत्सव हा समाजाला एकत्र आणणारा आणि संस्कृतीची परंपरा जपणारा सण असून सामाजिक ऐक्य, श्रद्धा आणि भक्तिभावातून गणेशोत्सव साजरा होत असताना विश्वास नागरे यांच्या हस्ते विविध गणेशोत्सव मंडळांच्या आरती होत आहेत. यावेळी अशोकनगर खंडोबा मंदिर या ठिकाणच्या राजमाता जिजाऊ प्रतिष्ठान गणेशोत्सव मंडळाच्या आरती विश्वास नागरे यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी मंडळाच्या वतीनं विश्वास नागरे यांचा सत्कार करण्यात आला. याबरोबरच श्रमिक नगर या ठिकाणी श्रीराम चौकातील विघ्नहर्ता फ्रेंड सर्कलच्या गणेशोत्सवाची आरती नागरे यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी मंडळाच्या वतीनं विश्वास नागरे यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. मंडळाच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजनही यावेळेस करण्यात आलं होतं. महाप्रसादाचं वाटप विश्वास नागरे यांच्या हस्ते करण्यात आलं. राधाकृष्ण नगर शिवगर्जना मित्र मंडळाच्या गणेशोत्सवाच्या आरतीचा मान विश्वास नागरे यांना मिळाला होता. यावेळी नागरे यांच्या हस्ते आरती करण्यात आली. यावेळी सातपूर पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी या मंडळाला भेट दिली. त्याचबरोबर अशोकनगर बोलकर व्हॅली पोलीस चौकी ओमसाई राम फ्रेंड सर्कल मंडळाच्या गणेशोत्सवाच्या आरतीचा मान देखील विश्वास नागरे यांना मिळाला. यावेळी विश्वास नागरे यांनी गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या.
गणपती मंडळ व सर्व भाविकांना गणपती बाप्पा आगमनाने सगळ्यांना माझ्याकडून व आमच्या कुटुंबाकडून सर्वांना शुभेच्छा. सगळ्यांना सुख समृद्धी भरभराटी आणि सगळे आनंदीमय जावं सगळ्यांचं जीवन, ही गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
दरम्यान येत्या काही दिवसांमध्ये नाशिक महानगरपालिकेची निवडणूक पार पडणार असून प्रभाग क्रमांक दहामधून देखील अनेक इच्छुकांनी उमेदवारी करणार असल्याचं इच्छा व्यक्त केली असली तरी नाशिक जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती, त्याचबरोबर विविध कार्यकारी विकास सोसायटी पिंपळगाव बहुलाचे माजी चेअरमन विश्वास नागरे हे देखील प्रभाग दहामधून निवडणुकीमध्ये उतरण्याची शक्यता व्यक्त केली जात असल्याचं बोललं जात आहे. यावेळी विविध गणेश मंडळांचे कार्यकर्ते, स्थानिक नागरिक आणि मान्यवर उपस्थित होते. vedh news प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.